गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. काय चाललं आहे? तर आता वाजले आहेत 6:45. मस्तपैकी उजेड झालेला आहे आणि थोडासा अंधार पण आहे. तर वाजलेत 6:45. आले कामावर, बसने आले. आज शनिवार रविवार बसने आले 5 रुपयामध्ये, नाहीतर मग रिक्षाने यावं लागतं, रिक्षाला 15 रुपये द्यावं लागतात. आता उद्यापासून सोमवारपासून लवकरच निघावं लागेल, 5:15 5:30लाच शुक्रवारपर्यंत. शनिवार रविवार लेट आलेलं चालतं. आता इथल्या तर लगेच लाईटी बंद करून टाकल्या. तर आले, नाश्ता वगैरे केला आणि नाश्त्याला बनवलं आहे मेथीचे पराठे. दाखवलं नाही एवढं, सकाळी सकाळी गडबड राहते म्हणून व्हिडिओ नाही काढला. लाईटी बंद केल्या तशा इकडून आहेत त्या साईडला पलीकडच्या बाजूला, पण इथं केल्यात बंद. लय थंडी लागते. इकडच्या पण लाईटी बंद केल्यात बघा. अंधारच आहे अजून किती आणि वाजलेत 6:45. काही दिसत नाही अजून काही ठिकाणी बघा. तर नाश्ता वगैरे झालाय मस्तपैकी, चहा पराठा मेथीचा खाल्लाय आणि आले. तरी 11 11:30 वाजतातच कामावर, तरी भूक लागते नंतर. तर चला आता एंट्री वगैरे करते बघा. इकडे पण लाईटी बंद केल्या सगळ्या. एंट्री वगैरे केली आता, आता लिफ्टमध्ये आहे, लय गार लागतंय. आले आता, चला जायचं काम. शनिवार रविवार का उशिरा आलं ना तर उशीरच होतं. जाऊ बघा, 6:45 वाजले, बाहेर अंधार दिसतोय अजून किती. हे बघा, आता उद्या तर लय लवकर यायचे मला, उद्या तर 5:30लाच यायचे. म्हणजे घरातून मला 5:15लाच निघावं लागणार आहे. तर 5:30ला इथं पोचल. लय घाई गडबड राहते, काय करायचं, कामाचं लय टेन्शन आहे. तर चला जाते आता, इथं घेते काम करून. लय जीवाची धावपळ होती, काय करायचं. चला ठेवते आता, इथं जाते, नंतर बोलते. बघा सकाळचे वाजले आहेत 8, आता चालले दुसऱ्या कामावर चालले. सकाळचं वातावरण बघा, 8 वाजलेले आहेत. गार्डन मस्तपैकी लहान मुलांचं. तर चला चालले आता, इथून चालले. इथं एंट्री केली आता, इथलं बटन दाबते. अरे बापरे, गेली लिफ्ट वरती, थांबावं लागेल आता 5 मिनटं. इथं कामावर दुसऱ्या 10 माळ्यावर. तर चला आता इथं जेवण बनवायचं, काय बनवायचं बघू आता. तर चला ठेवते आता, बोलते नंतर. काय चला आले आत्ता घरी. तर आहे सगळ्यांना, आता आले घरी आणि घरचं काम करायचं आहे आता.
एवढ्यातच आले, अजून बसले नाही काही नाही. आवडते आता पटापटा. आणि स्टँड घेतलेलं कालचं. तर चला, कसा वाटतो व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.